मीच मला बरं वाटतं. आता श्री- श्रीनिवासनी पण तोच प्रश्न विचारला. अ, खूप आनंद होतो कारण नागपूरकरांनी गेल्या अनेक वर्षांमध्ये मला पंधरा सोळा वर्षांच्या करिअरमध्ये खूप प्रेम दिलेलं आहे. अ, महिन्यातनं एकदा तरी माझी ट्रिप होतेच कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. त्यामुळे अ, हे प्रेम इतकी वर्ष कायम आहे त्याबद्दल नागपूरकरांचे खूप खूप आभार. त्यात मी विदर्भाची सून आहे, त्यामुळे अ, लग्न झाल्यानंतर आणखी फेऱ्या वाढलेल्या आहेत. त्यामुळे नागपूर आणि विदर्भ आणि अ, इथल्या लोकांचं प्रेम हे असंच आणि आशीर्वाद हे असंच कायम राहू देत.
शोरूम आहे ते कसं?
भव्य दिव्य असं शोरूम आहे आणि नुसतं शोरूम भव्य दिव्य नाही तर आतमध्ये भरपूर अशी व्हरायटी आहे, हे खूप महत्त्वाचं. कारण अ, काही गोष्टी फक्त बाहेरून सुंदर असतात, मग आत गेल्यानंतर असं वाटतं की अरे, पण तसं नाहीये. हे बाहेरून महालमध्ये असलेलं एक महाल आहे आणि त्या महालाच्या आतमध्ये अ, इतकी सुंदर व्हरायटी आणि विविधता आहे. वैविध्यपूर्ण अ, ज्वेलरीचं हे दालन असल्यामुळे आणि अतिशय मध्यवर्ती ठिकाणी जिथे अ, लोकांना अ, खरेदी करण्यासाठी जरी पार्किंग नसलं तरी बाकी सगळ्या सोयी आहेत. पण अ, म्हणूनच अ, पहाटे साडेतीन चार वाजल्यापासून इथे आपण गर्दी पाहतोय, कारण अ, आपण बघतोय की इतकी भरपूर अ, अ, सुंदर ऑफर मेकिंग चार्जेसवरती आहे. सध्या सोन्याचे भाव वाढलेले आहेत, अ, तरी अशा वेळेला ग्राहकांना काय आपण अ, सेवा उपलब्ध करून देऊ शकतो याचा विचार करून रोकडे ज्वेलर्सनी आजच्या या नवरात्रीच्या अ, शुभ मुहूर्तावर अ, हे दालन खुलं केलं आहे. मोठं, ब्राईटर आणि ग्रँड्युअर असं. सो it's amazing. आणि अ, मला असं वाटतं की जसं तू म्हणालीस की मी खूप प्रवास करते, खूप ठिकाणी जाते, अनेक शोरूम्स पाहिलेले आहेत, अनेक ज्वेलरीचे ब्रँड्स पाहिलेले आहेत. तर यांचं वैशिष्ट्य आहे की हे अ, सगळ्याच गोष्टी ठेवतात. सो you know from अँकलेट्समधल्या व्हरायटीपासून diamond ज्वेलरीमधली व्हरायटी असेल, मंगळसूत्रातली व्हरायटी असेल, टेम्पल ज्वेलरी असेल, नॉर्थ इंडियन ज्वेलरी असेल, साऊथ इंडियन ज्वेलरी असेल, मराठमोळी ज्वेलरी असेल, सगळ्या बाबतीतली व्हरायटी त्यांच्याकडे आहे. आणि अम, खूप खूप मनापासून कौतुक आहे. आज नागपूरमध्ये दिवाळी साजरी झाली. मला डायमंड ज्वेलरी खूप आवडते, त्यामुळे आता जो मी डायमंडचा सेट घातलेला आहे तो मला प्रचंड आवडला आहे. अम, अ, मंगळसूत्रातलं भरपूर कलेक्शन जे आहे ते मला काही गोष्टी खूप आवडलेल्या आहेत. आणि अम, अजून खरेदी करायला मिळणार आहे परत जरा शांतपणे बघायला. मी आतापर्यंत काय काय खरेदी केली आहे. हा डायमंड हार आता काही निघत नसतो.
एकदाचा घातला की तो घातला.
<laughs> हो, एकदा तो घातला की तो घातला.
आणि
बिलकुल.
नागपूरकरांना आणि रोकडे ज्वेलर्सला लास्ट मेसेज.
अ, शेवटचा मेसेज जाता जाता एवढाच म्हणेन की आज खऱ्या अर्थाने नागपूरमध्ये दिवाळी साजरी झालीच आहे, पण नवरात्र, दिवाळी, लग्न सराई, पुढच्या या सगळ्या सणासुदींसाठी भरपूर सारं कलेक्शन आणि भरपूर सारे ऑफर्स रोकडे ज्वेलर्स तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. फक्त नागपूर नाही तर विदर्भातील सर्व ग्राहकांसाठी नक्की या, मनसोक्त खरेदी करा आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्र उत्सवाच्या पुढे येणाऱ्या दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
येणारी दिवाळी रोकडेवाली होणार आहे का? तुझी शॉपिंग रोकडेमधून होणार?
हो, अ, <laughs> सगळ्यांच्या आयुष्यात खूप रोकडा येऊ देत, <laughs> जेणेकरून आपण खूप शॉपिंग करू रोकडेमधनं. अशा सगळ्यांना मी सदिच्छा व्यक्त करते.